डासांना प्रतिबंध. माझं गाव माझं तीर्थ समितीचा स्तुत्य उपक्रम. चाळीसगाव बसस्थानकात फवारणी. चाळीसगाव, दि. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सार्वजनिक आरोग्य जपण्याच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचा आणि स्तुत्य उपक्रम माझं गाव माझं तीर्थ स्वच्छता अभियान समितीने आज रविवारच्या सुट्टीच्या दिवशी यशस्वीरित्या राबवला. समितीचे सदस्य आणि समाजसेवक श्री विजय शर्मा यांच्या पुढाकाराने चाळीसगाव बसस्थानक परिसरात डास प्रतिबंधक औषधांची तातडीने फवारणी करण्यात आली. आरोग्य रक्षणासाठी सामाजिक पाऊल. या अभियानाचा मुख्य उद्देश परिसर स्वच्छ ठेवून नागरिकांच्या आरोग्याचे रक्षण करणे हा आहे. बसस्थानक हे शहरासाठी एक अत्यंत महत्त्वाचे प्रवेशद्वार असल्याने येथे दररोज मोठ्या संख्येने प्रवासी व नागरिकांची ये जा असते. पावसाळ्यानंतर वाढणाऱ्या डासांच्या प्रादुर्भावामुळे डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनियासारख्या साथीच्या रोगांचा धोका वाढू शकतो. ही संभाव्य आरोग्य समस्या लक्षात घेऊन माझं गाव माझं तीर्थ समितीनं सक्रियता दाखवत सार्वजनिक स्वच्छतेसोबतच नागरिकांच्या आरोग्य जपणुकीसाठी तातडीने हा प्रतिबंधात्मक फवारणीचा उपक्रम हाती घेतला. सहकार्याने घडवले तीर्थ. या महत्त्वपूर्ण सामाजिक कार्यात समितीचे सदस्य श्री विजय शर्मा यांच्यासह त्यांचे सहकारी मित्र श्री बाबासाहेब नागरे यांनी उत्साहाने आणि मोलाचे योगदान दिले. श्री शर्मा यांनी श्री नागरे यांच्या सक्रिय सहकार्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. यावेळी समितीच्या सदस्यांनी व समाजसेवकांनी सर्वसामान्य नागरिकांना आवाहन केले की एकत्र येऊया, स्वच्छतेचं व आरोग्याचं हे तीर्थ घडवूया. केवळ घोषणा न करता कृतीतून सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छतेची गरज अधोरेखित करत माझं गाव माझं तीर्थ स्वच्छता अभियान समितीने समाजासमोर एक उत्तम आदर्श ठेवला आहे.